chhatrapati shivaji maharaj यांच्या जयंतीनिमित्त rahul gandhi यांनी केलेलं एक ट्विट आता वादाच्या भोवऱ्यात अडकलंय. भाजपाकडून rahul gandhi यांनी लगेचच हे ट्विट मागे घ्यावं अशीही मागणी केली जातीये, अन्यथा कायदेशीर कारवाईचा इशारा सुद्धा काही भाजप नेत्यांनी दिलेला आहे. झालं असं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त rahul gandhi यांनी केलेल्या ट्विटमध्ये त्यांनी आपण छत्रपती शिवाजी महाराजांना विनम्रतापूर्वक श्रद्धांजली अर्पण करतोय असं म्हटलंय. खरं तर जयंतीच्या दिवशी अभिवादन करण्याची किंवा वंदन करण्याची पद्धत आहे, तर पुण्यतिथीला विशेषतः श्रद्धांजली अर्पण केली जाते. पण rahul gandhi यांनी जयंती आणि पुण्यतिथीतला फरक लक्षात न घेता छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांच्या जयंतीच्या दिवशी श्रद्धांजली अर्पण केली आहे अशी नाराजी भाजपच्या काही नेत्यांकडून व्यक्त केली जाते. काय नेमकं राहुल गांधींचं ट्विट आहे ते आता आपण पाहूया. chhatrapati shivaji maharaj जी की जयंती पर उन्हें सादर नमन और अपनी विनम्र श्रद्धांजलि अर्पित करता हूँ. अपने साहस और शौर्य से उन्होंने हमें निडरता और पूरे समर्पण के साथ आवाज उठाने की प्रेरणा दी. उनका जीवन हम सभी के लिए सदैव प्रेरणा स्रोत रहेगा. या ट्विटमध्ये rahul gandhi यांनी आदरांजली किंवा अभिवादन याऐवजी श्रद्धांजली शब्द वापरल्यामुळे छत्रपतींचा अपमान केल्याचा आरोप हा काही भाजपा नेत्यांकडून केला जातोय. याबाबत कोकणातील आमदार नितेश राणे तसंच दीपक केसरकर यांनी आपल्या प्रतिक्रिया माध्यमांसमोर व्यक्त केल्या आहेत. तर दुसरीकडे काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढे यांनी सुद्धा rahul gandhi यांच्या ट्विटची पाठराखण करत त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे.
नेते, आज शिवजयंती आहे. शिवजयंती निमित्त काँग्रेसचे नेते rahul gandhi यांनी ट्विट केले, ते ट्विट वादग्रस्त ठरलं.
बघा, औरंग्याच्या पिल्लावळा करून अजून दुसरी काय अपेक्षा नाही. हे हिरवे साप आहेत जे औरंग्याच्या विचारावर आमच्या देशामध्ये राजकारण करतात आणि म्हणून त्यांना नेहमी आमच्या शिवरायांच्या द्वेषच दिसतो. आज शिवजयंतीच्या निमित्ताने तुम्ही स्वतःला एवढा मोठे देशाचे नेते समजतात, ज्या राजाचं कौतुक आणि मानणारा जगभरामध्ये एक मोठा वर्ग आहे, त्या राजाच्या जयंतीच्या निमित्ताने तुम्ही श्रद्धांजलीचा उल्लेख करता. rahul गांधींनी देशाची जनतेची शिवप्रेमीची माफी मागितली पाहिजे. त्यांनी इथे शिवरायांच्या पुतळ्यासमोर येऊन नतमस्तक झालं पाहिजे. आणि त्यांनी नाही केलं तर मग महाराष्ट्रामध्ये शिवप्रेमी त्याला किती वेळ इथे येऊन देतील त्यांना, या बाबतीमध्ये पुढचा काळ ठरवेल.
एक गोष्ट अशी आहे की rahul गांधींना मुळातच भारताची संस्कृती समजलेली नाही असं मला म्हणावंसं वाटतं. कारण या ठिकाणी येऊन वंदन करायचं असतं, छत्रपतींचं गुणगौरव करायचा असतो आणि जयंती आणि पुण्यतिथी ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी राज्यामध्ये आणि भारतामध्ये साजऱ्या केल्या जातात. कुठल्या प्रसंगी काय म्हणायचं याची एक प्रथा आणि परंपरा आहे, परंतु त्यांनी या प्रथा परंपरांचा कधीच विचार केलेला नाही आणि त्याच्यामुळे सातत्याने ज्या मोदी साहेबांनी जगभरामध्ये आपलं नाव केलं त्यांच्यावर ते सातत्याने टीका करत असतात आणि त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा गौरव केला तर त्याच्यावर सुद्धा कशा रीतीने टीका करायची ह्याचं ते कारणं शोधत असतात.
त्यांनी कुठेतरी आपलं मन मोठं केलं पाहिजे, त्यांनी मान्य केलं पाहिजे की छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांचा गौरव करण्याचं काम खऱ्या अर्थाने भारतामध्ये कोणी केलं असेल तर ते मोदी साहेबांनी केलं. भारताच्या नाविक दलाच्या ध्वजावर छत्रपती शिवाजी महाराजांची राजमुद्रा उमटली, तो क्षण महाराष्ट्रातला मराठी मनुष्य आणि शिवप्रेमी कधीही विसरू शकणार नाही.
छत्रपती शिवाजी महाराजांना 395व्या जयंतीच्या निमित्तानं एक्सपोस्ट करताना श्रद्धांजली हा शब्द आला आणि त्याचाच व्याकरणाचा अर्थ करून आज भाजपा बाऊ करत आहेत, कारण त्यांना खऱ्या मुद्द्यावर बोलायचं नाही. छत्रपती शिवाजी महाराज हे अनुकरणाचा विषय आहे. जे मूल्य त्यांनी स्त्री दाक्षिण्याच्या संदर्भात दाखवलंय, जे मूल्य शेतकऱ्यांच्या बाबतीत दाखवले, जे मूल्य युवांच्या बाबतीत दाखवले, जे मूल्य त्यांच्या मॅनेजमेंटमधलं होतं, ते मूल्य न घेता आज महाराष्ट्रामध्ये जे मूळ मुद्दे आहेत, महिलांवर रोज बलात्कार होत आहेत, मोठ्या प्रमाणावर बेरोजगारी वाढलेली आहे, याच्यावर त्यांना उत्तर द्यायचं नाही, त्याच्यावर ते काहीच बोलणार नाही. पण व्याकरणातली एखादी चूक काढून अशा पद्धतीचा त्याचा बाऊ केला जातो. हंबल ट्रिब्यूटचं लिटरल ट्रान्सलेशन जे आहे ते श्रद्धांजली झालं. पण श्रद्धांजलीमध्ये सुद्धा श्रद्धेनं आपण अर्पण करतो ना, आपण सन्मान जो करतो तो श्रद्धेनंच केलेला आहे ना. पण राजकारण करायचं आणि त्याचा राजकीय फायदा, राजकीय पोळी कशी शेकायची ह्याचाच प्रयत्न भाजप करते, दुसरं भाजपला काही येत नाही.